तर मित्रांनो, संध्याकाळचे आता आहे ना 11 वाजलेले आणि वीरा काय झोपायला राजी नाही. आमची वीराची हालत काय चालू आहे बघा तुम्ही. तिनं हातामध्ये घेतली vaseline बाटली, पायाला सगळं चोळलंय आणि हाताला सुद्धा बघा तुम्ही.
संपोस्तर झोप नाही आता.
काय करते वीरा? काय झालं?
कुठं भाऊ झालं दाखव भाऊ. आणि लई रडलं ग हातातून घेतल्यावर.
हा हा.
मग vaseline हातातून घेतलेले रडलं.
अशी vaseline अशी लावतात?
भाऊ झाला, भाऊ झाला,
vaseline झाली डोळ्यात जाई ना बाबू, डोळ्यात नको लावू, डोळ्याला नको लावू, डोळ्याला नको लावू.
तिला भाऊ झालेला आहे तिथं.
हा आता बस ना. हा हा भाऊ बस, तेवढंच लावायचं असतो, लई नको लावू.
थोडंच लावायचं असतं बाबू, बरंच झालं आता ते.
बरं झालं आता, गेला भाऊ गेला.
थोडंच लावायचं ते.
हा भाऊ गेला.
उद्याच्याला राहू दे ना आपल्याला, आता उद्या परत लावायचं. उद्या ना, उद्या रात्रीला परत लावायचं.
पूर्ण भरलेली बॉटल होती, विराने डायरेक्ट ती अर्धीच्या खाली नेऊन घातली. पर केसांना सुद्धा, केस नको लावू, केसाला नको लावू बाबू, केसांना नाही लावायचं.
विरू राहू दे बाई, आता उद्याच्याला आपल्याला. उद्याच्याला राहू दे बाश. आता आता झोपायचं.
झोपीवर राहील.
आता झोपू ना.
अजून कुठं लावी त्या?
डोळ्यात जाईन.
डोळ्यात घालीन, डोळ्यात नको लावू, डोळ्याला नको लावू, गालाला लावू इथं. बस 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 बस, तेच लाव ते. हा तूच लाव. हा बरं, ते पुसायचं नाही. कसं ग माझ्या आई, आता काही खरं नाही तुझं विरा. बस छान वाटलं आता का ग? ए विरू, श्वास तर लय मोठा उडती, मग काय होते तिला?
रडू रडू जाम झाली ती.
ठेवून देऊ?
झालं आता लावून, झालं झालं.
हा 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 भाऊ, मग इथंच आहे बाबा, आम्ही काहीच म्हणत नाही.
बरं घे बाई, घे, जाऊ दे. भाऊ भाऊ बारा वाजता लाव, लाव, जाऊ दे.
हा भाऊ भाऊ बारा कर. हा मार मार भाऊला, मार भाऊला लाव. हा भाऊ भाऊ भाऊ, मी लावू, मी लावितो.
हा लाव, हा लाव, भाऊ बारा वाजता लावा.
हा किती हुशार. डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक. झाला भाऊ बारा आता. हा इथं पाय पाय नाही झाला अजून, नाही झाला. भाऊच बारा होत नाही विराचा.
संपस्तर नाही बरं होणार पण.
ती पूर्ण बॉटल संपले, भाऊ बरा होईन ना, संपून टाक. हा भाऊ भाऊ.
दाखव बरं मला कुठं भाऊ आहे? खरंच दाखव कुठं भाऊ. इथं इथं कुठं कुठं? हा ग, इथं तर लईच मोठं झालंय, पण गालाला कुठे दाखव. मी पायाचं बघितलं, पण गालाचं कुठे कुठे? हं? भाऊ कुठे? उद्याच्या नाही ठेवायची? हं? उद्या काय लावशील मग?
आजच फिनिश करायची.
उद्या काय लावशील बाबू? चोळता चाळता लय भारी.
मग चोळता बिगळता त्याचा नाजीव आणि पार प्रॅक्टिस.
फार सेम जण चोळी ती
काय रे वीरा, त्याचा नाजीवानीच करती.
बाई.
हा घे ना घे, आम्ही तुला काहीच मांडणार नाही, तुला जे करायचं ते कर. वाटलं तुझ्यासोबत माझ्या पायाला लावून दे थोडी जर.
दिलं ना आता का होतं लावून.
जर लाव.
ते सारा तमाशा होऊन झालाय, आधी तुमच्या, मग माझ्या, मग तिच्या, मग रडून गागून.
झालं ना? पप्पाच्याला नाही एवढं काही, पप्पाच्याला नाही एवढा भाऊ आहे ना, तुझ्या त्याला लय भाऊ आहे मोठा.
बाई.
इकडच्या बाबू, इकडच्या लाव आता थोडा. इकडच्या लाव थोडा अजून. आधी फेअर लवली कमी पडली, मग पावडर, आता vaseline अजून ॲड झाली.
आणि तिचं हे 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 तुझ्या लक्षात आलंय का, याचं व्हायचं कारण पावडर आहे.
बॉडी लोशन. उरले तिचे पाय, ती रोज पावडर करते.
रोज रोज पावडर ड्राय होऊन ती त्वचा डायरेक्ट कडक व्हायला लागली.
सारखी पावडर लावते, म्हणजे ती ड्राय होऊ राहिली थंडी स्किन अजून.
बस बाबू.
मॉइश्चर राहत नाही ना स्किन मध्ये मग.
हा हा हा, चालू दे, चालू दे. तुला vaseline रातभर जाऊ दे. हा, चालू दे मग. काय आता बाबा, हुशार आहे माझं सोनं लय. मी चोलू थोडं अच्छा अच्छा. मग मी चोळीतो हो बाबूचे पाय. मी अच्छा अच्छा करतो ना. हां, लेकराच्या पायाला कोणी लागेल.
हम्म.
पडलो होतं आहे ना, आजच पडलो होतो.
हा, तसंच तसंच.
अच्छा अच्छा घ्यायचं.
हा.
किती मजा वाटली, तिच्या मनाजोगतं करून दिलं तर, नाही तर लेकरू पार रडायला लागलो होतं.
आधीच करून दिला असता तुम्ही, एवढी रडली असती कधी.
अरे पण मी लावून दिलं तर ना तिला सगळं. मला आता झालं असं, हिचं भागलं असं मन समाधान.
तिथं संपोस तर नाही भागणार आता, ही जवळ संपत नाही ना एवढी.
हां.
तर वाट नाही पाहिजे आता झोपायची, संपू द्या आता. नाही ते एक.
माझ्या मध्ये पण दुखणं एका दिवसात क्लिअर हा.
जाऊ दे, जाऊ दे. घे बाबू, झोपून घे आता.
भाऊ गेला? बाबू गेला? गेला नाही गेला अजून. हा, चो चो.
बाऊ येत, बाऊ चोळ, हळूहळू चोळ बाबू.
हळूहळू चोल ना, हळूहळू. एवढं जोरात कुठं जायचं तुला चोळून? एका दिवसातच नीट झालं पाहिजे, एका दिवसातच नीट झालं पाहिजे. पाहिजे ना, डायरेक्ट असं असं करते पोटऱ्यांना.
कोणाचं पाहिलं एवढं प्रॅक्टिस. माझी आजी ती तुम्ही बघितली असेल ना आधीच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये, ती मांडव्याची आजी, मम्मीची आई अशीच करते सेम.
जनाजी.
अशाच हातपाय रोज लावती vaseline, body lotion रोजच आहे मांडव्याच्या आजीचं. आम्ही तर, मी तर म्हणते तिच्यात कुठून आजीचे गुण आले देव जाणो.
तशीच ही. बघ ना, बघ ना कसं. हा बाबा बाबा बाबा, ठीक आहे. तू आम्हाला सांगूच नको भाऊ झाला. आम्ही काही म्हणलोय की तुला? अख्खं ती बरोबर पाया जिरवू राहिली चोळून चोळून. तुझ्या लक्षात आलंय का स्किन मध्ये? किती हुशार ही
लय रडलं ग माझं सोनं.
हुशार. हा हा. हम्म.
रडायचं कारण तिचं vaseline नव्हतं, आम्ही vaseline तिला दिली होती. संपव तेवढं संपव, पण लाईट बंद केली होती.
रडायचं कारण तिचं वेगळं होत. हे बघ.
लाईट बंद केली.
हा, काही नाही, चालू द्या. तुम्ही आता सगळंच केलं, एवढं राडा कशाला विचारता काय आहे? तुला माहीतच नाही ते काय आहे. vaseline नाही.
अक्का एकाच पायाला लावायचंय. त्याला राग येईन ना, त्याला लाव ना. त्याला नाही येत राग. अगं यालाच त्याला राग आला ना, याला लाव ना थोडं. हा.
डावा हाताने पुसती नसतं करता ना चोळता. कटाळा नाही येत बाई चोळायचा बाईला.
बाई पार लय हुशार विरा तू पण. आता तर लय बोलायला शिकली आता विरा आहे ना.
आम्हाला कधी लहानपणी लावता नाही आलं स्वतः स्वतः.
विरा एवढं बोलायला किती शिकली ग, किती बोलते ती आता, परत प्रत्येक गोष्ट बोलते आता. फक्त ती तिच्या भाषेत बोलती, पण प्रत्येक गोष्ट.
भाऊ झाला ग. इकडच्या पायाला पण लाव विरा, या पायाला लाव.
याला लाव ना बघू, याला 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 लाव इथं.
लाव या पायाला पण.
अहो इकडं काय बरं गं बाई, इथं लाव लाव. हा चला.
उरले तिचे पाय ते बघा कसं झालंय. तोरडं पण टोचू टोचू टोचून नाही इतका भयंकर झालंय. आणि तिने खाजू खाजू पण घेतले हे बघा. मग आता तोरड्याच काढून ठेवलं तिच्या पायातल्या पैंजण. आम्ही तोरडी पण म्हणतो त्याला, तोरडी नाही पैंजणच.
एका दिवसात दुखणं कोणतंही असो, एका दिवसात नीट करणार आमची विरा. एका दिवसात का रे विरा? एका दिवसातच नीट झालं पाहिजे. हा हा हा, भाऊ भाऊ. श्रुती काय भारी यार. विरा, आम्ही एवढं मोठं झालो अजून आम्हाला कळाना.
हा ना, अजून आपल्या पायाला चोळता ना.
पाय ना पार टाचा बिचा पार सगळं बोट बिट. बस ना आता, बस आता. हा झाला आता भाऊ नीट झाला. भाऊ नीट झाला. अरे.
चला आता आमची रात्र कधी होती काय माहित. किती वाजले?
तर आज सकाळी सकाळी आवरून विरा चालली आहे डोस घ्यायला आजी सोबत. चल बाबू, चला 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 चला. तर विराचा आता आहे ना हा 18 महिन्याचा डोस आहे. 18. विरा आता 18-19 महिने झाली आहे आणि तिचा डोस आहे आज. तर हिला चाललंय डोसला घेऊन.
बॉडी लोशन कुठे गेली रे तुझा?
जाऊ दे आता, कुठं लावतात लोशन?
हाताला घेऊन लावून थोडं. पाय कशी दाखवते, किती हुशार आहे. धर.
तिला सगळं कळतं कुठं काय तिचं.
कशी दाखवते बाई.
लोशन कुठं लावायचं? हाताला?
बॉडी लोशन घे.
हाताला लावायचं. बघा कसं लावायचं यार.
हाताला लावायचं बॉडी लोशन.
बापरे बापरे, कशी लावतील आजी.
हा. विरू, डस घ्यायचा.
पायाला लावा हा आता.
हा. बाई, लय हुशार आहे.
पहा ना फ्रॉक कशी वर उचली ती. लय हुशार आहे विरा.
लय हुशार आहे.
जाना आजीची सावली पडूनच जाईल का जाना आजी.
तिला तर लय आवडत असं लोशन लावायला, पावडर लावायला लय आवडत. माझ्या विरूला लय आवडत.
तोंडाला नाही, तोंडाला नाही.
तोंडाला आता पावडर लावली ना आजीने.
तोंडाला पावडर लावली आता.
आजी थोडं उलटच केलं, आधी पावडर लावली तोंडाला आणि मग बॉडी लोशन.
सांगायची कशी अशी इकडं पायी पायी.